करमाळा येथे विश्रामगृहामध्ये आपण बैठकीचं आयोजन केलेलं आहे, काय कारण सांगाल?
करमाळा तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीनं करमाळ्याच्या ठिकाणी 1 वाजता करमाळा तालुक्याच्या ओबीसी बांधवांची बैठक घेण्यात आली. ही बैठक या ओबीसी समाजाच्या मागण्यासाठी जे उपोषण करते श्री लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांना पाठिंबा देण्यासाठी परवा दिवशी शुक्रवार दिनांक 21 जून रोजी करमाळा येथून सकाळी 7 वाजता पोथरे नाक्यावरून या निमित्त सर्व सकल धनगर या सकल ओबीसीच्या करमाळा तालुक्यातील सर्वांच्या मते असं ठरलं की प्रत्येक गावातून एक गाडी त्यांना पाठिंबा देण्यासाठी जायचं नियोजन केलेलं आहे. आणि या नियोजनाप्रमाणे कमीत कमी करमाळा तालुक्यामधून 100 गाड्या या ओबीसी उपोषणकर्त्यांच्या सपोर्टसाठी म्हणा किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
ओबीसीच्या नेमक्या आता मागण्या काय आहेत आणि कशा प्रकारचे या ठिकाणी त्याचं विश्लेषण करण्यात आलेलं आहे?
ओबीसी समाजाची मुख्य मागणी ही आहे की ज्या मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून घेऊ नये, तशा प्रकारचं जे सगळे सोयऱ्यांचा ज्या महाराष्ट्र शासनाला काढण्याचं नियोजन चाललेलं आहे त्या नियोजनाविरुद्ध हे उपोषण आणि हे आंदोलन चाललेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये आम्ही मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण देऊ नये, त्यांना सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलची जे GR काढण्यात तो काढण्यात येऊ नये, याबद्दल हे उपोषण आणि हे आंदोलन सुरू आहे.
आता आपण सांगितले की इथून मोठ्या प्रमाणात ओबीसी जाणार आहे आणि मराठा बांधव हे ओबीसीमधून आरक्षण मागत आहेत, त्यामुळे कुठे संघर्ष पेटताना दिसून येतो, त्याविषयी काय सांगाल?
हा संघर्ष खरं म्हणजे मराठा समाजाने किंवा या ओबीसी समाजाने संघर्ष करण्याची गरज पडली नसती, परंतु जे ओबीसीला आरक्षण आहे त्याच आरक्षणामध्ये संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे नियोजन किंवा जे षडयंत्र आता चालू आहे त्याच्या विरुद्ध हे उपोषण आहे, त्याच्या विरुद्ध हा आंदोलनाचा इशारा आहे आणि हे सत्य परिस्थितीप्रमाणे हे ओबीसीने हाती घेतलेलं आंदोलन आहे.
बार्शी तालुक्यातील एका युवकाने आत्महत्या केलेली आहे, प्रसाद देठे यांनी, आणि त्यांनी ते चिठ्ठी लिहिली आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की पंकजाताई मुंडे किंवा छगन भुजबळ असतील आणि ओबीसीमधले जे काय नेतृत्व करणारे शीर्ष नेतृत्व आहे यांनी मराठा समाजाला विरोध करू नये ओबीसीमध्ये आरक्षण देण्यापासून.
हा सत्यतेचा भागच नाही आहे, खरं म्हणजे तो चुकीचा भाग आहे की ज्या ओबीसीला आणि 18 पगड जातींना जे जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये जरी घुसखोरी झाली तर ओबीसी नामशेष होऊन जाईल. कारण मराठा समाज हा सुधारलेला आहे, प्रगतीपथावरचा आहे आणि जर हा समाज त्याच्यामध्ये आला तर ओबीसी समाजाच्या कोणत्याही छोट्या छोट्या जातींना किंवा जे काही आरक्षण आता सर्व एवढ्या जातींना दिलेलं आहे त्यातल्या कुठल्याही जातीला प्रतिनिधित्व मिळणार नाही आणि हे सर्व प्रतिनिधित्व मराठा समाजच घेऊन जाईल.
मराठा समाजाला आपला विरोधच नाही ना ओबीसीचा, म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला मुळातच ओबीसीचा विरोध नाही, त्याच्याबद्दल वादच नाही. फक्त प्रश्न एवढाच आहे की मराठा समाजाला जे सेपरेट आरक्षण दिलेलं आहे 10%, ते 10% आरक्षण ओबीसी सोडून तुमचं तुम्ही द्या. याच्यामुळं कुठल्याही समाजात वाद निर्माण होत नाही आणि कुठल्या समाजात तणाव निर्माण होत नाही आणि आरक्षणाचा सुद्धा प्रश्न राहत नाही. पण 10% आरक्षण मराठा समाजाला वेगळं देऊ हे शासनाने जर मान्य केलं तर ओबीसी आणि मराठाचा काय वाद व्हायचा संबंध येत नाही. तसं बघायला गेलं तर आम्ही सकल ओबीसी समाजाने सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यावं ह्यासाठी आम्ही पाठिंबा दिला आहे. पण ह्यांचा मराठा समाजाचा एक ह्यांनी घाट का घातला की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या, तर ह्याच्या पाठीमागे एक फार मोठं षडयंत्र त्याच्या पाठीमागे लपलेलं आहे की प्रत्येक गावागावामध्ये मराठा समाज ह्या बहुसंख्येने आहे आणि जे काही बाकीचे ओबीसी समाजाची एक 4-2 घरं प्रत्येक कुठं कुठं गावामध्ये आहेत त्यांना जे ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंत जे जे ओबीसीची कोट्यातून जे जागा भेटतात ह्या सर्व राजकारणांनी सगळ्यांनी मिळून असा एक डाव केला की इथून पुढं ओबीसीचं कुठलंही नेतृत्व तयार झालं नाही पाहिजे आणि त्यामुळं फक्त मराठा समाज हा ओबीसी मध्ये घालण्याचा हा मोठ्या ह्यांचा कुणाचा नेत्यांचा हा डाव असून ही बाकीचे ओबीसी समाजाचं नेतृत्व संपुष्टात आणण्यासाठी ह्यांनी हा घातलेला एक मोठा घात आहे.
आता आरक्षणाचेही काही प्रकार आहेत, शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण किंवा इतर सामाजिक आरक्षण असे काही प्रकार आहेत. त्यामध्ये फक्त मराठा समाजाकडून वेळोवेळी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की आम्हाला शैक्षणिक आरक्षण पाहिजे. आता तुम्ही राजकीय आरक्षणावर बोलताय, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त शैक्षणिक आरक्षण पाहिजे.
आमचं त्यांच्या राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कसल्याच आरक्षणाला विरोध नाही. 10% आरक्षण त्यांना सेपरेट द्या, ओबीसी मध्ये त्यांना घालू नका, एवढी ओबीसी सकल ओबीसी समाजाची मागणी. म्हणजे ह्याच्यामधनं तुम्ही मग त्या 10% तुम्ही आरक्षण राजकीय घ्या, शासकीय घ्या, नोकऱ्यातलं घ्या, शैक्षणिक घ्या, तुम्हाला त्या 10% कसं गोंधळ घालायचं आहे तसं घाला. फक्त ह्यांनी घाट का घातलाय का आम्हाला फक्त ह्या ओबीसी मधलंच आरक्षण ह्या 50% पाहिजे, ह्याला फक्त आमचा विरोध आहे.
करमाळा तालुक्यातून कशा पद्धतीनं तुम्हाला ओबीसींचा प्रतिसाद आहे? ओबीसीमध्ये काही जनजागृती वगैरे केलेली आहे?
ओबीसी मध्ये आम्ही जवळजवळ गेल्या 10-12 महिन्यापासून आम्ही करमाळा तालुक्यामध्ये ओबीसीची म्हणजे सकल ओबीसी समाजाच्या बैठका लावून ओबीसी मध्ये जनजागृती केलेली आहे आणि सध्या सुद्धा ओबीसी समाजाचा म्हणजे बैठकीला चांगला प्रतिसाद सुद्धा भेटतोय आणि जनजागृती केल्यामुळं प्रत्येक ओबीसी पर्यंत करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक समाज घटकापर्यंत आम्ही 12 महिन्यामध्ये पोहोचलेलो आहे. त्यामुळं तालुक्यात म्हणजे चांगला व्यवस्थित प्रतिसाद आहे, काय विषय नाही.
मिळावं यासाठी ओबीसी पण त्यांच्या पाठीशी आहे. पण कसं आहे की ओबीसीतनं त्यांना आरक्षण न देता त्यांना सेपरेट 10% द्या, 20% द्या, त्याला आमचा अजिबात विरोध नाही. पण कसल्याही परिस्थितीत ओबीसीमधनं त्यांना आरक्षण देऊ नये. जर दिलं तर ओबीसी हा समाज हा पूर्णपणे ताकदीनिशी त्याला विरोध करेल. त्यांना सेपरेट देण्याबद्दल आमचं दुमत नाही, फक्त ओबीसीमधनं त्यांना आरक्षण कसल्याही परिस्थितीत देऊ नये. आणि हे शासनाने लक्षात ठेवावे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी व्यवस्थित अतिशय कुटीलपणे की जे दाखले त्यांचे काढले कुणबीचे आणि लाखो दाखले त्यांनी वाटप चालू केले, याच्या विरोधात हे सुद्धा आम्ही खपवून घेणार नाही. याच्यासाठी आम्ही कोर्टात दाद मागणार आहे.
आणि याच्यासाठीच आम्ही आता जे
वडगोद्री
वडगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेले आहेत आणि नवनाथ वाघमारे हे जे सकल ओबीसीचे योद्धे आहेत, हे जे शासनाने जे काय जरांगेच्या सांगण्यावरून, जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून जे काय आता शासनाने GR काढलेले आहेत तर ते रद्द व्हावे.
जास्त.
ओबीसीतून त्यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण त्यांना देऊ नये, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करू नये आणि हे सर्व ओबीसीला अन्याय होईल याच्यासाठी ते उपोषणाला बसले आहेत. तरी त्या सर्व करमाळा तालुक्यातून सर्व सकल ओबीसी समाजाचा लक्ष्मण हाके हे जे बसलेले आहेत उपोषणाला त्यांना आमचा सक्रिय पाठिंबा राहील.
मराठा समाज जेवढा आरक्षणासाठी आक्रमक दिसतोय, आरक्षणासाठी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतोय, तेवढा ओबीसी समाज निद्रिस्त दिसतोय. कोणत्याही प्रकारच्या भूमिका स्पष्ट होताना दिसत नाही.
कारण हा जो 18 पगड जातीचा जो समाज आहे अल्पसंख्याक आहे, त्यांच्या संघटना नाहीत. मराठा समाज एक आहे की त्यांच्या संघटना आहे, ते मजबूत आहे. आणि जे ओबीसीचे आहे 18 पगड जात 12 बलुतेदार हे विखुरलेलं असल्यामुळे ते संघटित होत नाही. ती उलटे त्या मराठ्याच्या दबावाखाली तो आहे, तो भीतो, त्याला भीती वाटते की आक्रमक आपल्याकडे होईल. एका एका गावात 2-2 3-3 घर असतात ओबीसीची, ते पुढे येऊ शकत नाही आणि जिथं आहे त्यांच्यावर अन्याय होऊ शकेल, त्याच्यामुळं ते उघड काही करू शकत नाही. म्हणूनच सर्व करमाळा तालुक्यातील सकल ओबीसी समाज 12 18 पगड जातीचा 12 बलुत्यांचा हा जे उपोषणाला बसलेले आहेत प्राध्यापक हाके साहेब व वाघमारे साहेब, त्यांना आमचा पाठिंबा ह्या दृष्टीतून दिलेला आहे की न भीता त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, येत्या विधानसभेला ज्या प्रकारे बीडमध्ये एक जातीचं पॅटर्न चालला असं म्हटलं जातं, त्या अनुषंगाने करमाळा तालुक्यामध्ये OBC versus Maratha असं काय दिसून येईल का समीकरण?
हा प्रश्नच नाही. विधानसभेत ह्या ज्या उपोषणाला जे काय आता सरकार निर्णय घेईल त्यातून काय मार्ग निघेल, जर त्यातूनच सर्व समाज आता जागृत झालेला आहे आणि त्यातून बरोबर या येणाऱ्या विधानसभेत तो बरोबर पॅटर्न आमचा राहणार आहे ओबीसीचा.
म्हणजे ओबीसी नेत्याला त्या ठिकाणी
ओबीसी नेत्यालाच त्यांच्याच पाठीमागं खंबीरपणे ओबीसी समाज राहणार आहे.